नेरूळ तेरणा कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी तिसरी मुंबई म्हणून नावारूपास येणाऱ्या प्रकल्पाचा विकास भविष्यात करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून खोपटा टाउनशिप तसेच पेन स्मार्ट सिटी या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात लहान मोठ्या गुंतवणूकदारांसाठी प्लॉट सुविधा उपलब्ध करून फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून अनेकांच्या हक्कांच्या जमिनीचे स्वप्न पूर्ण करण्याचे काम गेली दोन वर्ष फोर कॉर्नर डेव्हलपर्स करत असून ग्राहकांसाठी अत्यंत विश्वासू ठरत आहे. आतापर्यंत दोन हजार गुंतवणूकदारांना जोडले गेले असून आतापर्यंत पंच्याहत्तर एकर जागा ग्राहकांना देण्यात आली आहे. फोर कॉर्नर डेव्हलपर्सचे डायरेक्टर अशोक मोते, संदीप मोरे, लक्ष्मण शेंडे, सुमित पाटील, प्रवीण पवार, संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या तिसऱ्या मुंबई प्रकल्पाला चांगला प्रतिसाद लाभला आहे.
चांगली गुंतवणुकीची संधी निर्माण करून दिली पाहिजे. आपल्या मराठी लोकांसोबतच आपल्याशी जोडले गेलेल्या सर्व कॉस्मोपॉलिटन पॉप्युलेशनचं भविष्य खूप उज्ज्वल झालं पाहिजे, खूप समृद्ध झालं पाहिजे. या विचारातून त्यांनी बराच मोठा मित्रपरिवार जमवला. अविरतपणे धडपडून त्यांनी बऱ्याच लोकांचा समूह जमवून एक तिसऱ्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती फोर कॉर्नर डेव्हलपरच्या माध्यमातून एक प्लॉटिंगचं जाळं निर्माण केलं. त्या लोकांना गुंतवणुकीचे पर्याय द्यायचे नाही, तर भविष्यात आणखी पाच वर्षांनी, दहा वर्षांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती ऍप्रिसिएशन होणार आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती तिथं काहीतरी बदल घडणार आहे. त्या बदलामध्ये आपलाही मोठा वाटा असला पाहिजे. आपल्यासोबत गुंतवणुकीत आलेल्या प्रत्येकाचा त्या ठिकाणी एक मोठा फायदा झाला पाहिजे. या विचारातून त्यांचा प्रवास चालू आहे. खरं तर या ठिकाणी पाहायला खूप मोठा परिवार त्यांच्यासोबत जोडलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती अतिशय मेहनतीने त्यांनी काम चालू केलेलं आहे. मोठ्या साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं किंवा त्यांच्या सहकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तरी मैत्रीच्या पलीकडचे आमचे नाते आणि मैत्रीच्या पलीकडचे आमचे संबंध आहेत. आपण गुंतवणूकच नव्हे तर आपली पूर्ण तिजोरी त्यांच्या ताब्यात द्यावी इतक्या सच्चा मनाचा प्रामाणिक माणूस मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेला दुसरं कोणी मला आठवत नाही.
मी मगाशीच सांगितलं की एफ सी डीला मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्यात. कारण आज ज्यां त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट आहे. हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो, हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे. आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे. आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पल वर दिलं, त्या मॅडम वर आल्या, त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधानी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही.
मी प्रीतमदादाला धन्यवाद देतो.
बूम खाली घे ना जरा.
यांनी एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले, कारण का आज मुख्य सर्वात मोठी अ, लग्नाची तीथ आहे.
लग्नाची
अ, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखसुद्धा येणार होते, परंतु अलिबागवरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले सांगोल्याला, त्यामुळे त्यांना येता आलं नाही.
त्याच्यामुळे.
त्यांनी फोन केला आणि मला सांगितले मला येता येत नाही. आमदार प्रशांत ठाकूरसुद्धा येणार होते, त्यांनासुद्धा त्यांचं पण व्यस्त शेड्यूल असल्या कारणानं कदाचित ते येऊ पण शकतात, नाही आले अजून काही हरकत नाही. अ, त्याचबरोबर आम्ही आज जसं मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला, तर एक आम्ही असंच बसलो होतो. आज आम्ही घाटावरचे हे इथले, परंतु आम्ही एक विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय, म्हणजे क लय मोठं शिकलं म्हणजेच लय मोठा व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशातला पण काय भाग नाही. मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे, परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील, स संदीप पाटील असतील, बा बाकीचे मेहर सर असतील, प्रवीण पवार असतील, हे सगळे लक्ष्मण शिंदे असतील, असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होतं आहे, मग इथल्या जागा बाहेरची लोकं येऊन इथे विकतायत, मग आपण का करू नये, असं एक संकल्पना मनामध्ये आली. आणि एका दोघांचे पैसे अटकले होते, त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो, त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होते, पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे.
Vaartankan bureau report, Nerul.